नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नाशिक मालेगाव बस स्टँडवरून दुचाकीवरील ट्रिपल सीट स्वारांनी एर्टिगा कारला मारला कट. नाशिक मालेगाव बस स्टँडवरून एर्टिगा कारमधून पंचवटीकडे रामकुंडावर देवदर्शनासाठी भाविक जात असताना दुचाकीवरील ट्रिपल सीट स्वारांनी एर्टिगा कारला कट मारला. त्यानंतर त्यांच्यात थोडी बाचाबाची झाली. एर्टिगा कार पंचवटी रामकुंडाच्या दिशेने जात असताना पुन्हा ट्रिपल सीट दुचाकी स्वारांनी एर्टिगा कारमधील भाविकांचा पाठलाग केला. नाशिक मालेगाव बस स्टँडवर तैनात असलेले पोलीस कॉन्स्टेबल तांदळे तसेच पोलीस शिपाई रमेश देवरे यांच्या चाणाक्ष नजरेच्या कॅमेऱ्यात ही घटना टिपली आणि क्षणाचाही विलंब न करता MH 15 FR 1863 क्रमांकाच्या दुचाकी गाडीवर असलेल्या ट्रिपल सीट स्वारांचा त्यांनी सिने स्टाईल पाठलाग करून त्यांना पकडले. त्यांची चौकशी केली असता त्यांच्याकडे गाडीची कागदपत्रे नव्हती, तसे लायसनही नसल्याने त्यांच्यावर ऑनलाईन 1000 रुपयाची दंडात्मक कारवाई केली. पोलीस ठाण्यात नेऊन त्यांच्यावर गुन्हा नोंदवला व पोलिसांनी सहकार्य करून भाविकांना सुखरूप जाऊ दिले. कर्तव्यदक्षतेने जागृत पोलिसांनी आपली जबाबदारी इमानदारीने पार पाडली. त्यांच्या कामगिरीने पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील यांनी त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन त्यांना प्रोत्साहन दिले. पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल तांदळे आणि पोलीस शिपाई रमेश देवरे यांनी या घटनेबाबत राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलचे नाशिकचे प्रतिनिधी संदीप रुपवते यांना अधिक माहिती दिली. पोलिसांनी आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली. ही गोष्ट जरी किती सत्य असली तरी दंडात्मक कारवाई करून पोलिसांनी ट्रिपल सीट गाडीवर असलेल्यांना सोडून दिले. पण पुढे जाऊन ते आणखी दुसऱ्यांना दमदाटी करून एखादी गंभीर घटना घडवू शकणार नाही याची शक्यता नाकारता येणे अशक्य आहे.
लोकराज्य न्यूज प्रतिनिधी संदीप रोपते. सर, काय आलं गाडीचं काय आहे?
काय झालं? एक इर्टिगा गाडी होती. त्यांचा नॉर्मल काहीतरी अपघात झाला. तर ते गाडीचा पाठलाग करत पल्सर बाईकवर तिघ जण त्या गाडीचा पाठलाग करत तिथं रामकुंडावरती आले आणि त्यांना दमदाटी करत होते. तर आम्ही त्यांना विचारलं की काय कारण आहे, काय झालं? ते म्हणे दमदाटी, आमच्या गाडीला अपघात करून पळून गेले. आम्ही त्या ठिकाणी स्पॉटच होतो. आम्ही त्या डोळ्यांनी बघितलं की काही तसा काही प्रकार नव्हता. पण हे बाहेरून आलेले भाविक आहे, आपल्या इथे दर्शन करण्यासाठी येतात आणि इथे हे फालतू लोक येऊन त्यांना दमदाटी करतात, हे कितपत योग्य आहे? म्हणून आम्ही येऊन त्यांना इथे त्यांची गाडी आम्ही जमा करत आहोत. त्यांचे पेपर गाडीचे त्यांनी बोलवले, गाडीचे पेपर चेक करून आम्ही तेव्हा त्यांना गाडी ताब्यात देऊ आणि आम्ही त्या भाविकांना इथून आम्ही काढून दिलेले आहे आणि ते भाविक आमच्या कर्तव्यामुळे त्यांनी त्यांना दर्शनासाठी कसली अडचण येणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहोत.
अच्छा, लायसन वगैरे काय त्यांचं विचारलं तुम्ही?
हा, लायसन्स विचारला आम्ही, त्यांच्या गाडीचे पेपर विचारले, त्यांच्याकडे लायसनही नाही आणि पेपरही नाही.
एक मिनिट.
तर आम्ही सदरची गाडी police station, Panchavati police station इथे लावत आहोत आणि आम्ही त्याची नोंद घेत आहोत.
गाडीचा नंबर वगैरे विचारला तुम्ही काय आहे?
तो गाडीचा नंबर विचारला आहे, गाडीचा नंबर काय आहे?
गाडी कोणाच्या नावावर आहे वगैरे?
ते सर्व आम्ही पेपर तिथे पोलीस स्टेशनला बोलून घेत आहोत आणि तिथे पंचवटी पोलीस स्टेशनला घेणार आहोत.
कोणत्या पोलीस स्टेशनला नेणार आहे तुम्ही सर? ठीक आहे, तुम्हाला काय माहिती याची?
तर काही नाही, ट्रिपल सीट बसून गाडी चालवत असताना पहिलेच तो चुकीमध्ये आहेत आणि अजून दुसऱ्या भाविकांना त्रास देत होते. आमच्या निदर्शनास आल्यावर आम्ही लगेच यांच्यावर कारवाई करत आहोत, पोलीस कारवाई.
ठीक आहे, काय नाव सर तुमचं?
माझं नाव पोलीस शिपाई रमेश देवरे.
तुमचं?
माझे पोलीस कॉन्स्टेबल तांदळे.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज प्रतिनिधी संदीप रुपवते.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी नाशिक प्रतिनिधी संदीप रुपवते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.